शेव व्यवस्थित झाली तर आपले शेवचे लाडू पण चांगले होतात. काही काही वेळेस काय होतं, तेलात शेव सोडली तर खूप तेल पिते, कडक होते किंवा तेलात टाकली की विरघळते, मग शेव लाडू बिघडतात. तशा आपल्याकडून चुका होऊ नये यासाठी मी काही छोट्या छोट्या टिप्स आहेत ते तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब. अगदी सोप्या पद्धतीने शेव लाडू कसे बनवायचे तेच सांगते, प्रमाणासहित सांगते, जेणेकरून जे कोणी नवीन शिकणाऱ्या जरी मुली असतील तर ते योग्य प्रमाणात हे लाडू बनवतील आणि त्यांचेही लाडू जमतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी स्वाती. आपण दिवाळी फराळ रेसिपी चालू केलेली आहे. तर आजची दुसरी रेसिपी आहे. पहिली रेसिपी आपण जामूनची केलेली आहे, कोणी पाहिली नसेल तर पाहून घ्या. तर इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ते चाळून घेतलं, त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि त्याच वाटीने बघा मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर पाणी आपल्याला थोडं थोडं करून त्या बेसन पीठमध्ये टाकायचे. मीठ आणि बेसन पीठ अगोदर मिक्स करून घेतलं आणि आता थोडं थोडं करून त्या पिठामध्ये मी पाणी टाकते, चमच्याने हलवून घेते. तर परत थोडंसं पाणी लागणार आहे, मी थोडंसं अजून पाणी घेतलं आणि लगेच चमच्याने ते मिक्स करून घेतलं. तर पाणी सगळं एकदाच टाकायचं नाही, आपल्याला एक वाटी पाणी लागत नाही. तर आता किंचितसं अजून परत एकदा मी पाणी घेतलेलं आहे आणि हे मिक्स करून घेतलं. तर आपलं बेसन पीठ जेव्हा आपण भिजवतो त्यावेळेस खूप ते पातळही करायचं नाही आणि खूप घट्टही करायचं नाही. तर बघा इथे मी एक वाटीतलं आपलं पाव वाटी पाणी शिल्लक आहे, म्हणजे आपल्याला पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे आणि हे आपलं पीठ पण तयार झालेलं आहे. तर हे पीठ बरोबर योग्य झालं हे कसं ओळखायचं, तर एका चमच्याने खाली सोडून पाहायचं, जर ते गोळा एकदम असा अलगद खाली पडला तर आपलं पीठ तयार झाले. खूप पातळही करायचं नाही, खूप घट्टही करायचं नाही. चार पाच मिनिट हे पीठ भिजत ठेवायचं. पाच मिनिटानंतर आता आपल्याला याची शेव बनवायला घ्यायची. तर इथं मी एक बघा शेवगा घेतलेला आहे आणि त्या शेवग्यामध्ये दोन अशा प्लेट येतात, एक मोठ्या छिद्राची असते आणि एक छोट्या ह्याची असते. तर आपल्याला छोट्या जे ज्याला छोटे होल आहेत त्याने आपल्याला शेव बनवायची, म्हणजे आपली शेव चांगली बनते आणि छान होते. तर हे भ-, शेवगा मी तयार करून घेतलेला आहे. गॅसवर तेल ठेवलेले, तेल पण तापलेलं आहे. तर छोटासा मी गोळा कणकेचा जे आहे ते घेतला आणि त्याच्यात सोडून पाहिला. तर बघा इथे आपलं तेल चांगलं तापलं गेले. शेव तळते वेळेस तेल चांगलं तापायला हवं. आणि आता इकडे मी आपल्या शेवग्यामध्ये ते पीठ घेते, म्हणजे आपल्याला आता शेव काढायची. शेवग्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं टाकून घ्यायचं, खूप जास्तही टाकायचं नाही. जास्त टाकलं तर मग शेवग्याच्या बाहेर यायला पाहतं, त्यामुळे जेवढं बसेल तेवढंच टाकायचं. तर इथं हा आपला शेवगा तयार आहे आणि तेल पण तापलेलं आहे. तर तेल खूप कडकही करायचं नाही आहे. तर इथे पहा हे तेल तापलेलं आहे आणि मी त्याच्यामध्ये शेव सोडून घेतलेली आहे. तर शेव सोडली की लगेच असं तेलाचे बुडबुडे वरती येतात, ते शांत झाले की शेव पलटून घ्यायची. शेव तळते वेळेस खूप काळजीपूर्वक तळायची, कारण की शेव जर आपल्याकडून जास्त तळण्यात आली तर आपले शेव लाडू कडक होतात. त्यामुळे शेव एक दोन वेळेस पलटायची आणि लगेच काढून घ्यायची. थोड्या हलक्या रंगावर तळून घ्यायची, खूप लालसर त्याचा कलर येऊ द्यायचा नाही. एक दोन वेळेस तर तळली की आपल्याला लगेच लक्षात येतं, तर ती शेव काढून घ्यायची. खूप शेव कडक तळायची नाही. आणि आता आपण जशी पहिल्यांदा काढलेली आहे त्याच पद्धतीने आपण सगळी शेव तळून घेणार आहोत.
तर हे पहा, शेव एकदा तळून काढल्यानंतर थोडंसं तेल गरम होतं. तेल गरम झालं की परत त्यामध्ये शेव सोडायची आणि थोडंसं तेल शांत झालं की मग ती शेव पलटून घ्यायची आणि एक दोन वेळेस पलटायची आणि शेव काढून घ्यायची. खूप जास्त वेळ तळायची नाही. तर आपण इकडे शेव तळतोय तोपर्यंत आपल्याला लगेच ती शेव बारीक करायची आहे, म्हणजे गरम गरमच आपल्याला शेव ती बारीक करायची आहे, म्हणजे ती बारीक होते. नाहीतर मग थोडंसं आपण थंड झाल्यानंतर करायला गेलो तर शेव कडक राहते आणि जास्त लवकर बारीक होत नाही, थोडीशी मोठी मोठी राहते. त्यामुळे आपल्याला गरम गरम लगेच ते गार झालेली शेव आणि गरम शेव दोन्ही एकत्र करून दोन्ही हाताने हे चोळून घ्यायची, म्हणजे बारीक करून घ्यायची. तर हे पहा, इथे मी लगेच हे बारीक करून घेते आणि शेव पण आपली करून झालेली आहे. तर आता हे दोन्ही हाताने चांगली बारीक करून घ्यायची. तर इथे आपली शेव बारीक करून झालेली आहे. तर आता आपण पाक करतोय. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने साखर घ्यायची. वाटीने एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं तर एक वाटी साखर, आणि आपली साखर भिजेल बुडेल तितकीच पाणी घ्यायचं आहे, म्हणजे पाऊण वाटी पाणी वापरलेलं आहे. तर आता हे पाक करून घ्यायचं आहे. किलोचं प्रमाण घेतलं तर एक किलो बेसन पीठ असेल तर एक किलो साखर असं प्रमाण घ्यायचं, म्हणजे आपले लाडू छान होतात. तर आता इथे बघा, इथे पाक चालू आहे आणि आपल्याला हा चाचणीचा एक तारी पाक करायचा आहे, म्हणजे लाडू पण चांगले होतात. चाचणी बघते वेळेस पण काळजी घ्यायची, कारण की एक तारी पाक झाला आपल्या हाताला असं एक तारी जाणवायला लागलं की मग आपली चाचणी तयार आहे. इथे चाचणी तयार आहे. चाचणीमध्ये मी विलायची पावडर टाकलेली आहे आणि ही आपली तयार झालेली शेव बारीक केलेली. आता मी हे गॅस बंद केला आहे, खाली उतरवून घेतलं. तर आता हे जो पाक तयार केलेला आहे त्या पाकामध्ये तो आपण बारीक केलेली शेव त्यामध्ये सोडून घ्यायची आणि हे पूर्ण एकजीव करून घ्यायचे. थोडा वेळ हे असं मिक्स करून घ्यायचं. तर व्यवस्थित झालेलं आहे बघा पाकाचं प्रमाण आणि शेवेचं प्रमाण. आपण प्रमाण व्यवस्थित घेतलं की पाक पण आपला चांगला होतो आणि लाडू छान होतात. तर हे इथं मी मी सगळं मिक्स करून घेतले आणि हे अर्धा तासासाठी आपल्याला झाकून ठेवायचे. अर्धा तास आपल्याला याला पाहायचं पण नाही आहे. अर्धा तासाच्या नंतर तर हे बघा मी झाकण काढलेलं आहे आणि आता आपले लाडू वळायला आलेले आहेत, म्हणजे ते व्यवस्थित झालेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकतो, काजू, बदाम, मनुके. तर हे पण मी या लाडूमध्ये मिक्स केलेलं आहे. विलायची पावडर आपण अगोदरच टाकलेली आहे. हे पूर्ण एकजीव करून घेतलं आणि आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर बघा हे खूप पातळही झालेलं नाही, खूप घट्टही झालेलं नाही आणि मस्त असे आपले लाडू वळले जात आहेत. खूप छान हे मिश्रण झालेलं आहे. या पद्धतीने केले की आपले लाडू बिघडत नाहीत. तर आपल्याला हवे तसे आपण याचे लाडू बांधू शकतो, लहान मोठे आपल्याला जसे पाहिजे तसे. तर पहा इथे मी लाडू बांधून घेते. या पद्धतीने शेव लाडू बनवले तर शेव लाडू अजिबात बिघडणार नाहीत, खूप छान होतात आणि तोंडात टाकताच विरघळतात. अगदी म्हातारे माणसं पण हे लाडू खूप छान खातील, त्यांनाही चावले जातील असे हे लाडू बनतात. तर नक्की एकदा करून बघा. तर आपले खूप छान असे लाडू झालेले आहेत. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.